बीजेपी के लोगों ने सब मंत्रालय आपस में बांट लिए हैं. जो जिनके आधार पर ये सरकार बनी है, नीतीश कुमार जी हो, चंद्रा बाबू, चिराग पासवान, देवेगौड़ा जी की पार्टी, किसी को अब तक तो कुछ मिला नहीं है. मुझे लगता है ये सरकार टिकने वाली नहीं. कल फडणवीस का भाषण मैं सुन रहा था कि मैं भागने वाला नहीं हूं, मैं लड़ने वाला हूं. भाई, ईडी सीबीआई के हथियार बाजू में निकालो और लड़के दिखाइए. ED, CBI, police, income tax एक बाजू में करो और मैदान में आकर दिखाइए. हमारे सामने एक मिनट आप मैदान में नहीं टिकोगे. ईडी सीबीआई के सिवाय ये जो एजेंसीज है, आप उनका मिसयूज करते हो और हमसे लड़ते हो. बाकी आपके पास है क्या? आप जैसे डरपोक लोग मैंने पूरे राजनीतिक मेरे जीवन में नहीं देखे.
मोहन भागवत म्हणतात.
मग तुम्ही तसं स्पष्टपणे सांगा, संघाचा आणि भारतीय जनता पक्षाचा संबंध नाही. जसं JP नड्डाने सांगितलेलं आहे, JP नड्डाने सांगितलंय आम्हाला संघाची गरज नाही, हे सरकार खाली खेचा. मोहन भागवतांना वाटत असेल हे सरकार राष्ट्राच्या हिताचं नाहीये, राष्ट्राच्या अखंडतेच्या हिताचं नाही, तर मोहनराव भागवत साहेबांनी हे सरकार खाली खेचावं, त्यांच्यामध्ये तेवढी क्षमता आहे.
मनसे.
हे सगळे सुपाऱ्या घेऊन निर्माण झालेले पक्ष आहेत, तिन्ही पक्ष एका भयातून निर्माण झालेले पक्ष आहेत. आणि त्यांना जे काम दिलेलं आहे की शिवसेना आणि Sharad पवार साहेबांचे राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यावरती हल्ले करा, त्यांना कमजोर करा, या त्यांना तिघांना दिलेल्या सुपाऱ्या आहेत. खोके जे टेबला खालून घेतले, हा कुठला निधी आहे म्हणावा? 50-50 खोके एकदम ओके, हा टेबला खालचा निधी आहे ना. त्यांना कायदेशीर निधी नको आहे, त्यांना बेकायदेशीर निधी टेबला खालून हवा.